नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिवप्रतिष्ठानाचे संस्थापक संभाजी भिडे हे त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे सतत चर्चेत असतात. त्यांच्या या विधानावरून राजकीय नेत्या मंडळामध्ये जुबली अनेकदा दिसते. त्यातच काही महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस आणि ओबीसीचे नेते छगन भुजबळ आणि संभाजी भिडे यांच्यात मोठा वाद निर्माण झाला होता. यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. आताच भुजबळ मंचावर असताना भिडे गुरुजींनी व्यासपीठावर एंट्री घेत थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेत त्यांचा स्वागतही केला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सोशल मीडियावर या भेटीचे फोटो शेअर करत शिवप्रतिष्ठानाचे प्रमुख संभाजी भिडे गुरुजी यांचे घेतलेल्या भेटीची माहिती दिली आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या पोस्टमध्ये भिडे यांचा आभारही मान्य केला. फडणवीस पोस्टमध्ये म्हणत होते की संभाजी भिडे गुरुजी यांचं आज सातारा दौऱ्यादरम्यान शिरवळ येथे भेट झाली. यावेळी केलेल्या स्वागतासाठी आणि दिलेल्या आशीर्वादासाठी भिडे गुरुजी यांचं मनपूर्वक आभार मान्य करतो. आणि फडणवीस पोस्ट शेअर करत असलेल्या फोटोमध्ये छगन भुजबळ मंचावर उपस्थित असलेलं पाहायला मिळालं. छगन भुजबळ आणि भिडे यांच्यात काही महिन्यापूर्वी मोठा वाद पेटला होता. भुजबळांनी भिडेंवर टीका करताना मनोहर कुलकर्णी असं नाव असलेला व्यक्ती संभाजी भिडे नाव धोरण समजत नाही, ब्राह्मण समाजात संभाजी नाव असं येत नाही असंही विधान केलं होतं. त्यामुळे संभाजी भिडे नक्कीच कोण आहे ते सांगावं असंही भुजबळांनी म्हटलं होतं. यानंतर ब्राह्मण समाज विरुद्ध छगन भुजबळ असा वाद सुरू झाला. यावर आजही त्यांना माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी वादग्रस्त विधान करणाऱ्या संभाजी भिडे यांच्यावर निशाणा साधत ब्राह्मण समाजात शिवाजी संभाजी असे नाव ठेवत नाहीत असं नाव वाद ओढवून दिला आहे असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.